विनंती करते की त्यांना आमच्या महिलांना मार्गदर्शन.
आईच्या पोटातून बाहेर आलो तेव्हा एकटेच आलो की नाही? जेव्हा परत जाणार आहे तेव्हा पण एकटेच जाणार आहेत की नाही? आणि आजच्या ह्या क्षणाला तुम्ही आणि मी, आपण पण सगळे एकटेच आहोत की नाही? मग आपल्या सगळ्या गोष्टी कुणाच्या हातात आहेत? आपल्या हातात आहेत. मग आपला आनंद पण कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. देवाने जेव्हा आपलं स्त्रीचं शरीर बनवलं तेव्हा त्याने आपलं डोकं, डोक्यातले विचार आणि आपलं पूर्ण शरीर ह्याचा डायरेक्ट संबंध जोडलाय. इथं सगळं छान असलं की खाली पूर्ण शरीरात सगळं व्यवस्थित चालू राहतं. इथं थोडं बिघडलं की सगळं शरीर बिघडायला लागतं. त्याच्यामुळे इथला आनंद, इथे काय विचार येतात हे सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत. जर का तुम्ही सारखं आपण कशाचं टेन्शन घेतलं, कशाचा विचार करत राहिलो, दुःखामध्ये राहिलो, दोष देत राहिलो, तर काय होतं माहितीये? ह्या सगळ्या गोष्टी, समजा मी आजचा एक दिवस माझ्यासोबत सकाळी सकाळी काहीतरी वाईट झालं, खूपच वाईट झालं, इतकं वाईट झालं की कुणासोबतच होऊ नये, आणि मी सकाळी एक तास, फक्त एक तास हा, खूप रडले आणि मी खूप वाईट विचार केला, माझं आयुष्य मला संपवायचंय, मला जगायचंच नाही, माझ्यासोबतच असं का झालं, हे नव्हतं व्हायला पाहिजे, माझं कुणी नाही. एक तासाने मी शांत झाले आणि पुन्हा माझ्या कामाला लागले. पण त्या एक तासात माझ्या शरीरामध्ये जे काही झालंय त्याच्यामुळे काय काय होणार सांगू? त्याच्यामुळे माझं वजन वाढणार, त्याच्यामुळे माझे केस गळणार, त्याच्यामुळे माझी त्वचा सुरकुतलेली होणार, त्याच्यामुळे माझ्या हृदयावर ताण येणार, त्याच्यामुळे मी त्या दिवशी जे काही अन्न खाईल आणि त्याच्यानंतर आठवडाभर जे काही खाईल त्याचं व्यवस्थित पचन होणार नाही, त्याच्यामुळे मला लघवी संडासला सुद्धा त्रास होणार, त्याच्यामुळे मला रात्रभर झोप येणार नाही, त्याच्यामुळे माझं डोकं दुखणार. इतक्या सगळ्या गोष्टी कशामुळे होणार? मी फक्त एक तास टेन्शन घेतल्यामुळे. मग जर आपण दिवस दिवस, महिने महिने, वर्ष वर्ष टेन्शन मध्ये राहत असू तर आपल्या शरीराचं काय होत असेल? त्याच्यामुळे मी मगाशी म्हटलं की आपला आनंद कुणाच्या हातात आहे? फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. आपण ठरवलं की त्या क्षणापासून आपलं मन आनंदी होतं आणि त्याचा परिणाम पुढे आपल्या शरीरावरती होतो. मग आता हे मन आनंदी कसं ठेवायचं? तुम्ही म्हणाल डॉक्टर मॅडम तुम्ही सांगता मन आनंदी ठेवा, पण मग कसं ठेवायचं सांगा, आम्ही ठेवतो, सगळ्या तयार असतात की नाही मन आनंदी ठेवायला, पण आपल्याला कोणी सांगतच नाही. छोट्या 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 गोष्टी रोज करायच्या ज्याने आपल्या आयुष्यात मोठा परिणाम होतो. त्यात मी दोन गोष्टी मुख्य सांगते. पहिली गोष्ट, जे दुःख असतं ना ते दाबून नाही ठेवायचं. ते दुःख मनात दाबून राहिलं की त्याचा शरीरावर परिणाम सुरू होतो. दुःख दरवेळेला बाहेर काढायचं का, दररोज रडायचं का, असा अर्थ नाहीये.
शरीराकडून ते सगळं वापरलं गेलं पाहिजे जे शरीराला मिळतं. शरीराला जे अन्न मिळतं ते पण वापरलं पाहिजे आणि शरीराला डोक्यातल्या विचारांमुळे ज्या भावना मिळतात, जो ताण मिळतो तो पण वापरला गेला पाहिजे. मग हे कसं वापरणार? तर व्यायाम करून. व्यायाम करायला आपल्याला काय करावं लागतं? सगळ्यात सोपा व्यायाम कुठला आहे? चालणं. तुमच्या इथे एवढा छान रोड आहे, तुमचा हा हॉल एवढा मोठा आहे, या हॉलमध्ये जरी तुम्ही रोज अर्धा तास एकमेकींशी न बोलता एकदम शांत आणि झरझर झरझर फेऱ्या घालून अर्धा तास जरी चाललात रोज, प्रत्येक जण तुमच्यापैकी, तुम्हाला पंधरा दिवसात तुमच्या शरीरामध्ये इतका छान बदल दिसायला लागेल की तुम्हाला लक्षात यायला लागेल की आपल्यामध्ये काहीतरी चांगला बदल घडतोय. आपल्याला भूक चांगली लागतीये, आपलं वजन कमी होतंय, आपली त्वचा चांगली होतीये, आपले केस वाढायला लागलेत, आपण दिवसभर आनंदी राहतोय, आपली चिडचिड कमी होतीये, आपल्या लक्षात जास्त गोष्टी राहायला लागल्यात, आपल्याला उत्साह येतोय. हे सगळं फक्त रोज तुम्ही अर्धा तास ह्या हॉलमध्ये जरी फक्त चालण्याचा व्यायाम केला तरी एवढा मोठा बदल होणार आहे तुमच्यामध्ये. मोकळ्या हवेत जाऊन करू शकला तर सगळ्यात चांगलं. सूर्य उगवतानाच्या वेळेला जर का तुम्ही हा व्यायाम केला तर त्याच्याहूनही चांगलं. पण रोजच्या आपल्या आयुष्यात हा जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा मनावर आणि शरीरावर आलेला ताण कधी तो आपला आपल्याला कळत. दुसरी गोष्ट, व्यायाम तुम्हाला तरुण ठेवायला मदत करतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोर उपस्थित माझ्या आई आणि छोट्याशा भगिनींनो, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आताच गौरी मॅडमनी इतकं छान मार्गदर्शन केलं की त्यांनी ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं ते इतकं मला इतकं भाव मी इतकी भावनिक झाले की कारण राजकीय व्यासपीठ असेल किंवा सामाजिक असेल या ठिकाणी बोलायची सवय तर आम्हाला होऊन गेली, पण आज या ठिकाणी जी मी परिस्थिती बघते तर वाटते की खरंच महिलांवरती इतका अन्याय होतोय का. आणि ज्यावेळेस इकडे यायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला खूप उत्सुकता लागली होती, कारण शक्ती सदनचे फोटो आम्ही वारंवार फेसबुकच्या माध्यमातून बघत होतो, परंतु येण्याचा कधी इकडे प्रसंग मिळालाच नाही. पण मॅडमच्या माध्यमातून आणि महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आज आम्हाला येण्याची संधी मिळाली. आणि थोडक्यातच मी मॅडमकडून छोटीशी आता तुमच्याबद्दलची जी माहिती घेतली, मी एक वकील आहे तर मला भाषण करता येत नाही, परंतु माझ्याकडे जे लोक येतील त्यांना मी कोणत्या पद्धतीने मी न्याय मिळवून देईल याचा माझा शंभर टक्के प्रयत्न असतो. घटस्फोटांच्या केसमध्ये माझं पाच वर्षांचं रेकॉर्डिंग रेकॉर्ड आहे की मी आजपर्यंत एकही घटस्फोट माझ्या हातून होऊ दिला नाही. येणारी प्रत्येक महिला ही न लिहून घेता मी नवऱ्यासोबत आनंदात हसत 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 मी तिला नांदायला घालवलेलं आहे. हे माझं आजपर्यंतच रेकॉर्ड असताना आज जेव्हा मी या ठिकाणी ही परिस्थिती बघते आणि मी कालपासून जेव्हा विचार करते की तुम्हाला सोळा कायद्यांबद्दल माहिती सांगायची, जी महिलांच्या बाजूने सोळा कायदे आहेत, परंतु इथं बघताना मला असं वाटतं की हे सगळं जर मी तुम्हाला कायदे सांगत बसले तर हे तुमच्या लगेच लक्षात येणार नाहीत. परंतु इथं निराधार म्हणजे ज्यांना काहीच आधार नाही अशा आहात, पण तुम्ही आधार तुम्हाला कोणाचा आधार नाही असं इथून पुढे तर अजिबात समजायचं नाही, मॅडम तर आहेतच, पण इथून पुढे आम्ही सगळेजण तुमच्या सोबत असणार आहोत. आज तुम्ही तुम्हाला तुमच्या मुलांनी सोडलेला असेल, काही जण आहेत नवऱ्यांनी सोडलेला असेल, किंवा काही प्रॉब्लेम असतील म्हणून. पण आज तुम्ही तुमचे जसे प्रॉब्लेम आहेत तसे आमच्यापैकीही प्रत्येकाचे आज कोणते ना कोणते प्रॉब्लेम आहेत. आज आम्ही या ठिकाणी बसलोय म्हणजे आम्ही काय असंच बसलेलो नाही, तर आम्ही एक शिक्षण घेतलंय. तुमच्यात आणि आमच्यात काय फरक झाले की तुम्ही शिकलेले नाही. तुम्ही सहन का केलं तर फक्त तुमच्यामध्ये शिक्षणाची कमी असल्यामुळं. आणि आम्ही सहन करून इथपर्यंत का आलो तर आम्ही शिक्षण घेतलं म्हणून असं झालं. आणि आता इथं बोलायचं म्हणजे मी इतकं भावनिक होऊन गेले होते की सोळा कायदे तुम्हाला सांगावेत कसे, त्याच्या त्याच्यापैकीच काही जे महत्वाचे कायदे आहेत तेच मी फक्त तुम्हाला या ठिकाणी सांगेल की आपण उठल्यापासून ते झोपेपर्यंत आपल्याला कायद्याचा आधार आहे. हे कायदे तुम्हाला माहित आहेत का? तर हे तुम्हाला माहित नसेल. आपण जन्म घेतो तर जन्मल्याच्या नंतर वीस दिवसाच्या आत जन्माची नोंद होणं गरजेचं आहे आणि वीस दिवसात जर जन्माची नोंद नाही झाली तर कायद्या कायद्याचा आधार तुमच्या बाजूने असताना सुद्धा तुम्हाला एकविसाव्या दिवशी कोर्टामध्ये दाखल करावं लागतंय, बरोबर आहे. आणि जेव्हा माणूस मयत होतो, मयत झाल्याच्या नंतर सुद्धा तिथं कायदा आडवा येतो की तुम्ही वीस दिवसांपर्यंत जर नोंद केली नाही मयताची तरी सुद्धा तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागते. आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये आलेल्या जी आर नुसार फक्त ते अधिकार कोर्टाकडून काढून घेतलेत आणि ते अधिकार आता प्रांताकडून तहसीलकडे आलेले आहेत. म्हणजे आपण जेव्हा झोपेतून उठतो तिथपासून ते आपण मयत होतो किंवा झोपेपर्यंत, आणि झोपल्यानंतर आपण जीवन जगतो आणि जीवन जग जगल्याच्या नंतर आपण मयत होतो, तिथपर्यंत कायदा हा आपल्या बाजूने आहे. मग हे कायदे आपल्याला माहित नसणं हीच आपली खरी शोकांतिका आहे. तर हे कायदे आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. तर या सोळा कायद्यांपैकी आता इथली जी परिस्थिती मी आता सध्या पाहिली तर त्याच्यानुसार जे तीन चार महत्वाचे कायदे आहेत तेच कायदे मी फक्त तुम्हाला सांगण्याचा छोटासा प्रयत्न करते आणि माझ्याकडून काही चुकीचं सांगितलं जाऊ नये म्हणून मी छोटेसे त्याचे पॉइंट्स काढलेत आणि मी ते तुम्हाला सांगावं असं मी या ठिकाणी ठरवून आले होते. तर त्याच्यामध्ये हुंडा प्रतिबंधक एक कायदा आहे ज्याच्यामध्ये हुंडा देणं आणि घेणं हे कायद्यानं गुन्हा आहे. म्हणजे आता जेव्हा लग्न होतं त्यावेळेस आपण म्हणतो की कायद्यानं गुन्हा जरी असला तरी पण हुंडा देणं आणि घेणं आजही प्रत्यक्ष चालू आहे आणि हे तुम्ही आम्ही करतोय. मग याला विरोध करणं ही तुमची आणि आमची जबाबदारी आहे. आज आज बऱ्याचशा महिला हुंड्याच्या बळी गेलेल्या आहेत. मग हे कुणाची जबाबदारी? आपली जबाबदारी, हे आपण थांबवलं पाहिजे. हा हुंडा प्रतिबंधक कायदा सुद्धा महिलांच्या बाजूने आहे आणि पुरुषांच्या विरोधात विरोधात असताना सुद्धा महिलांना या कायद्याचा वापर करायचं माहिती नाही, म्हणून ह्या कायद्याची सुद्धा जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. महिला संरक्षण कायदा, आता तुम्ही या ठिकाणी आहेत पण महिलां म्हणजे तुमच्या बाजूने संरक्षणाचा कायदा असताना सुद्धा आज तुम्ही घरातून म्हणजे तुम्हाला घरातून इथपर्यंत येऊन राहायची वेळ का आलेली आहे? कारण हा संरक्षण कायदा तुम्हाला माहिती नाही म्हणून. हा संरक्षण तो कायदा जो आहे तो तुम्हाला कौटुंबिक असेल, सामाजिक आहे असेल किंवा इतर आर्थिक क्षेत्रामध्ये असेल किंवा तुमचं शारीरिक संरक्षण असेल, काही जणांची शारीरिक लैंगिक जी हिंसा होते तर हा कायदा तुमच्या बाजूने असताना फक्त कायद्याची तुम्हाला माहिती नसल्यामुळे हा तुमच्यावरती अन्याय होत गेलेला आहे. तर हा महिला संरक्षणाचा जो कायदा आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमची नुकसान भरपाई मिळते. याच्यामध्ये आता काही जणांना घरातून पाठवलेलं आहे असं समजलंय, तर तुमच्या आई वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा महिलेला मुलाच्या प्रमाणे समान अधिकार आहे.
हा समान अधिकार असताना सुद्धा महिलेला तिचा अधिकार दिला जात नाही, परंतु महिलेला तिचा अधिकार कायद्यानं मागता येतो. आणि ज्या वेळेला तुम्हाला हे अधिकार माहिती नसतात तर आज तुमची माझी भेट झाली म्हणजे इथून पुढे जिथं तुम्हाला गरज लागेल त्या ठिकाणी मी तुमची मुलगी आणि तुमची बहीण म्हणून मी या ठिकाणी तुमच्या सोबत राहणार. मी या ठिकाणी खूप मोठं तुम्हाला आश्वासन देऊन इथून जाणार आहे. त्याच्यानंतर अश्लील अश्लीलता विरोधीचा जो कायदा आहे तो दोनशे ब्याण्णव दोनशे चौऱ्याण्णव या कलमांमध्ये सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये महिलांची अश्लील वर्तन करणे, मला इथं समजलं की बाहेर जे काही तीनशे चोपन्न सारखे विनयभंगाचे वगैरे प्रकार घडतात तर त्या महिलांना इथं मार्गदर्शन केलं जातं. तर हे जे अश्लीलतेचे जे प्रकार आहेत तर ते तो सुद्धा एक कायद्यानं गुन्हा असताना सुद्धा फक्त कायद्याची तुम्हाला माहिती नसल्यामुळं हे अश्लीलतेचे प्रकार घडतात. तर तिथं सुद्धा म्हणजे एखाद्यानं वरमान करून तुमच्याकडे बघितलं किंवा तुमच्या इच्छेच्या विरुद्ध तुम्हाला हात करतोय किंवा हातवारे करतोय किंवा काहीतरी बोलतोय तर कायदा तुमच्या बाजूने आहे ना. कायद्याचा वापर करणं हे पूर्णपणे आपली जबाबदारी असताना आपल्याला ह्या गोष्टींची माहिती नाही, तर हा कायदा सुद्धा पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. बालविवाह प्रतिबंध कायदा, आपण फक्त म्हणतो की बालविवाह प्रतिबंध कायदा आहे, सर्वसामान्य सगळ्यांनाच तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की अठरा वर्षापेक्षा लहान मुलीचं जर लग्न झालं तर पोलीस येतात, पकडतात किंवा गुन्हा दाखल होतो हे माहित असेल. पण कायदा काय सांगतोय की अठरा वर्षाच्या खालच्या मुलगी खालच्या मुलीचं आणि एकवीस वर्षाच्या आतल्या मुलाचं लग्न करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. पण आज असं होतंय का? तर असं होत नाही. बऱ्याच ठिकाणी हे गपचूप प्रमाणात होतं. तर जिथं माझ्यासारखे वकील निर्माण होऊन पुढे येतात आणि आम्हाला या गोष्टीची माहिती होती तर त्यावेळेला पोलिसांच्या मदतीने आम्ही असे विवाह थांबवण्याचे सुद्धा काम करतोय. म्हणजे हा हा जो बालविवाह प्रतिबंध कायदा आहे, हे बालविवाह थांबवणं हे तुमची माझी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर हा बालविवाह प्रतिबंधाचा कायदा हा एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये अंमलात आलेला आहे आणि त्याचा आता अंमलबजावणी सुद्धा चालू आहे. छेडछाड छेडछाड करण्याच्या विरुद्धचा पण कायदा आहे. म्हणजे छेडछाड एखाद्याला झाली की बाबा माझी कुठेतरी इज्जत जाईल किंवा मला कुणीतरी काहीतरी म्हणेल, समाजात माझं नाव खराब होईल, म्हणून आज काय करतायत महिला आणि मुली की माझी छेडछाड काढली म्हणून घरात सांगणे आणि गप्प बसणे. तर इथपर्यंत महिलांनी मुलींनी अजिबात थांबायचं नाही. छेडछाड झाली की पहिलं कर्तव्य आहे की आपण आपल्या आई वडिलांना सांगणे, आई वडिलांच्या म्हणजे त्यांच्या सोबत राहून तुम्ही काय करायचं, पोलीस स्टेशनला जायचं, तिथंही तुमच्या बाजूने कायदा आहे. म्हणजे कायदा कायद्याचा आधार असताना आपलं आपल्याला कुणीतरी त्रास देईल किंवा म्हणजे आपली इज्जत जाईल ह्या गोष्टीला अजिबात घाबरायचं नाही. कारण कायद्याची तुम्हाला इतकी बाजू आहे की तुमचं नाव सुद्धा तुमचं कुठेही पब्लिश होत नाही. तुम्ही एखादी तक्रार द्यायला गेलात की ह्या व्यक्तीनं अमुक व्यक्तीनं माझी छेड काढली, त्या व्यक्तीनं माझी छेड काढली, तुम्ही तिथपर्यंत गुन्हा दाखल करायला जावा, पेपरला सुद्धा तुमचं नाव येत नाही. ज्यावेळेस कोर्टात प्रकरण चालतंय त्यावेळेस बोर्डवर सुद्धा तुमचं नाव लागलं जात नाही, तिथं महाराष्ट्र शासन म्हणून येतं. त्याच्यामुळं हे माझ्याशी काहीतरी चुकीचं होतंय म्हणून आपण गप्प बसायचं नाही, तर आपण त्या ठिकाणी पोलिसांचा आधार घ्यायला अजिबात घाबरायचं नाही. तर हा आहे छेडछाड विरुद्धचा कायदा जो पूर्णपणे महिला आणि लहान मुली आणि मुलींच्या बाजूनेच आहे. मुलांवरचा हक्क असेल, तर आता कायदा काय सांगतोय की पाच वर्षांच्या पर्यंतचा मुलाचा अधिकार जो आहे तो पूर्णपणे आईचा आहे. पाच वर्षाच्या नंतर थोडंफार मुलांना कळायला लागतं आणि ज्यावेळेस वडील म्हणायला लागतील की बाबा मुलं मला पाहिजेत, आई म्हणेल मला पाहिजेत, आणि ते प्रकरण समजा कोर्टापर्यंत जाईल, तर त्यावेळेला मुलांना काय अपेक्षित आहे हे कोर्ट बघते. कोर्ट मुलांना विचारतं की बाबा तुम्हाला आईकडे जायचंय का वडिलांकडे. म्हणजे पाच वर्षांपर्यंत कंपल्सरी कायद्यानुसार मुलांचा हक्क हा आईचा आहे, पाच वर्षाच्या नंतर पूर्णपणे अधिकार हा कोर्ट ठरवेल की मुलांना कुणाकडे जायचं आणि त्याच्यानुसार ते ठरतं की बाबा मुलं कुणाकडे राहतील ते. हा आहे मुलांवरचा हक्क. हा समान वेतनाचा एक कायदा आहे ज्याच्यामध्ये आपण आता जे आठ मार्च साजरा करतोय महिला दिन, तर आपण महिला दिन का साजरा करतोय हे माहिती आहे का कुणाला? तर माहित नसेल. काय घडलं होतं की पुरुष आणि स्त्रिया बरोबरीचं काम करतायत, समान मेहनत करतायत, पण आज आपण महिला म्हणून विचार केला तर जास्त वेळ ही फक्त महिला काम करते, पण हे पुरुषांना दिसत नाही. पण ज्यावेळेस पुरुष बाहेरून येतो त्यावेळेस म्हणतो की हा तुला काय काम आहे, काय काम केलं दिवसभर, हे अशी जेंट्स म्हणजे माणसांची ही बोलायची प्रवृत्ती आहे. परंतु हा समान वेतनाचा कायदा काय सांगतोय की बाहेर जेव्हा एखादी महिला आणि पुरुष समान ऑफिसमध्ये असेल, समान शेतामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस समान काम करतात तर त्यांना समान वेतन हे दिलं पाहिजे. आणि हे समान वेतनासाठी महिलांनी एक जो मोठा उठाव केला होता त्या उठावाला यश आल्याच्या नंतर हा म्हणजे ज्या दिवशी त्या उठावाला यश आलं तर तो दिवस आपण महिला दिन म्हणून साजरा करतोय. तर हा समान वेतनाचा कायदा आहे की समान वेतन समान काम, म्हणजे पुरुष आणि स्त्री हे तुम्ही वेगवेगळं गणलं जाऊ गणू नका किंवा समजू नका, तर पुरुष आणि महिलांना समान अधिकार द्या, समान वेतन द्या, हा समान वेतनाचा कायदा आहे. तर लैंगिक गुन्हे काय घडतात, तर याच्या संदर्भामध्ये या गेल्या दोन तीन वर्षामध्ये मी जरी तुम्हाला लहान दिसत असेल तर या संदर्भात आम्ही खूप मोठे मोठे आवाज उठवलेले आहेत आणि याच्यामध्ये आम्हाला पूर्णपणे राज्य महिला आयोगाचं खूप सहकार्य लागलेलं आहे. तर हे लैंगिक गुन्हे काय सांगतायत की कलम तीनशे पंच्याहत्तर, तीनशे शहात्तर, तीनशे त्र्याहत्तर जे आहे, तर एखाद्या महिलेवरती अन्याय झाल्याच्या नंतर तिच्या इच्छेच्या विरुद्ध तिच्यावरती जेव्हा लैंगिक अत्याचार होतो त्यावेळेला पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, हे तर प्रत्येक वेळी महिलाच्या सोबत आहेच. परंतु काही घटना दोन तीन वर्षामध्ये अशा घडल्या होत्या की ज्याचे ठिकाण आणि नावं फक्त सांगता येणार नाहीत, म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू शकणार नाही. तर तिथं म्हणजे ओपन प्लेसमध्ये काही पुरुषांना महिलेच्या सोबत ते प्रकार जबरदस्तीने करायला लावले होते, फक्त तू खोटं बोलतोय का खरं बोलतोय हे सांगण्यासाठी. आणि त्या व्हिडिओ ज्यावेळेस ग्रुपवरती येतात, एका ग्रुपमध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक असताना त्याच्यातले दोनशे चाळीस लोक गप्प बसतात, पण मी गप्प बसणं बरोबर आहे का? कारण एखाद्याच्या महि एखाद्या महिलेची इज्जत जेव्हा चव्हाट्यावरती येते तेव्हा तुम्ही आम्ही आपण बघणं योग्य आहे का? तर अशा वेळेला आम्ही हे सगळे व्हिडिओ महिला आयोगाला पाठवत गेलो आणि त्यामार्फत हे गुन्हे दाखल झालेले आहेत.
म्हणजे मी माझं या बाबतीत नक्की कौतुक करेल की मला जरी या गोष्टींना विरोध होत गेला की बाबा तुम्ही गुन्हे दाखल करायला मदत करताय, तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबणं नक्कीच गरजेचं होतं. आणि याच्यामुळे काय झालं की समाजामध्ये एक चपराक बसली की बाबा अशा घटना करायला नाही पाहिजे, कारण जिथं ज्यांचं कुणी नाही त्यांचं मी, असं एक थोड्या ठिकाणी म्हण माझ्या तरी समाजात पसरलेली आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी तर नक्कीच थांबत गेलेल्या आहेत. हा लैंगिक गुन्ह्या गुन्ह्याचा जो कायदा आहे तर तोही पूर्णपणे महिलांच्या बाजूने, म्हणजे एखादं तुमच्यावर येतं अत्याचार करतं म्हणून आपण गप्प बसायचं नाही अजिबात, तर आपण त्याच्या विरुद्ध आवाज नक्कीच उठवला पाहिजे ज्यावेळेस वाटेल की बाबा आपल्यावरती अन्याय होतोय. तर आता मॅडम आहेत, आम्ही सगळ्याजणी मोठ्या बहिणी म्हणून तुमच्या सोबत आहोत आणि कोर्टात लढायची वेळ त्यावेळेस मी तर आहेच तुमची मुलगी, तुमची बहीण म्हणून तुमच्या सोबत नक्कीच इथून पुढे राहणार आहे. हिंदू उत्तराधिकार असेल, हिंदू विवाह कायदा असेल, हे कायदे जे आहेत ते तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार देत आहेत. आता हिंदू कायदा आणि मुस्लिम कायदा थोडासा वेगळा आहे. आता मुस्लिम कायद्यावरती माझा अभ्यास नाहीच आहे, पण हिंदू कायद्यांवरती नक्की माझा अभ्यास आहे. तर मुस्लिम कायदा काय सांगतोय की प्रॉपर्टीमध्ये मुलीला अधिकार नाही, परंतु हिंदू कायद्यानुसार जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीचा मुलाप्रमाणे संपत्तीमध्ये समान अधिकार आहे. मग हेही तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसेल की बाबा आता तुमचं छोट्यातलं छोटं जरी घर असेल तरी सुद्धा तुम्ही आई वडिलांना तुमच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार मागू शकताय. त्यांचं काय पाठीमागे राहिलेलं असेल, जमीन असेल, जुमला असेल, काही असेल, आपण फक्त म्हणतोय की हे आपल्या नंतर कुणाचं आहे, आई वडिलांच्या नंतर मुलाचं आहे, नंतर त्याच्या मुलाचं आहे, तर ते तसं नाही. तर मुलीला सुद्धा त्या म्हणजे या कायद्यानुसार समान अधिकार आहे. तर याचा सुद्धा आपल्याला नक्कीच अभ्यास असला पाहिजे की मुलगा मुलगी हे एक समान आहेत, विरोधी नाहीत. तर हा कायदा सुद्धा आपल्या बाजूने नक्कीच आहे. हे नाही सांगत. त्याच्यानंतर जिल्हा महिला सहाय्यता समिती म्हणून काम करते, जिथं महिलांचं शोषण होतंय तर त्या शोषणाच्या विरुद्ध ननंद असेल, दीर असेल, म्हणजे भाऊजाई असेल, जावा असेल, या सगळ्यांवरती केसेस दाखल केल्या जातात. तर हे हे पण कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अशा वेळेला जेव्हा महिलांना अटक करायची वेळ येते त्यावेळेस कायदा महिलांच्या बाजू की सूर्योदयाच्या नंतर आणि सूर्यास्तापूर्वी, म्हणजे सकाळी सूर्य उगवल्याच्या नंतर आणि संध्याकाळी सूर्य उग म्हणजे मावळण्याच्या पूर्वी म्हणजे सहाच्या आधी, त्याच वेळेमध्ये महिला आरोपीला अटक करता येते. हे सामाजिक काम करत असताना मला भाषण करायची अजिबात सवय नाही, परंतु मी आज या ठिकाणी छोटासा प्रयत्न तुमच्या पुढे केला, कारण बोलून फक्त सांगून जाणं हे मला जमत नाही. मला प्रत्यक्ष महिलेसाठी काम करायला आवडतं.
काम करायचं आहे. अजून इथं ज्या खंबीर महिला आहेत त्यांनी पण आमच्यासोबत काम करायचंय. आजी रडायचं नाहीये, कळलं? तुम्ही आम्हाला ज्ञान द्यायचंय की नाही, आम्ही तुम्हाला नाही द्यायचं, तुम्ही छान आम्हाला घडवायचंय. त्यामुळे या सगळ्या तुमच्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत ना त्यांना सांभाळायचंय. सगळ्यांनी एकत्र होऊन आपला हक्क मिळवायचा आहे. लक्षात आलं? हे दोघंही कायद्याचं बोललेले आहेत, पण मॅडम ह्या अतिशय छान काम करतात. अत्यंत लहान कीर्ती मोठी, म्हणजे मूर्ती लहान कीर्ती महान असं त्यांचं काम आहे.
त्या पारधी समाजासाठी अत्यंत पोटतिडकीने लढतायत. विद्यापीठात, सोलापूर विद्यापीठात ज्या मुली शिकतात त्या मुलींवरती जे जे अन्याय होतात त्याच्यासाठी त्या स्वतः काम करतायत. विनीता भानुशाली, मराठी येत नाहीये ताईंना, पण तरीही अत्यंत क्रिएटिव्ह आहेत. तुम्ही शिकून घ्या, त्यांच्याकडे कला गोष्टी शिकता येतील. पेंटिंग येतं, भरतकाम येतं, डान्स येतो, नाटक येतं. आता इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष आहेत त्या. त्यामुळे तुम्हाला व्यासपीठ देण्यासाठी या खंबीर आहेत. ही गौरी डॉक्टर आहे, तिने तुम्हाला छान सांगितलं. काय सांगितलं? आरशात बघायचंय, मीच सुंदर आहे, माझ्यापेक्षा सुंदर दुसरं कोणीच नाहीये, हे लक्षात ठेवायचंय. समजलं? त्यानंतर भोसले मॅडमची माझी ओळख नाही, पण नक्की होईल आपली ओळख. जमदाडे सर कायद्याची बाजू मांड मांडतात ते, ते मान्य आहे, पण माणूस म्हणून अत्यंत चांगला माणूस आहे. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. सर कायद्याने फाईट करण्यापेक्षाही स्वतःच्या ताकदीने फाईट करतात की मला या बाईला काय देता येईल, ही बाई चांगली आहे का, हिला न्याय मिळेल का, मग मी काय करू, याच्यासाठी सर छान काम करतात. म्हणून मी म्हणतेय कायदा बिदा बाजूला ठेवून आपल्या सगळ्यांची ताकद एकत्र करूयात आणि ही माय खंबीर आहे लढायला. समजलं? त्यामुळे ही जी छोटी मुलं आहेत त्यांना शिकवा, तुमच्यासारखी वेळ त्यांच्यावर येऊ देऊ नका, एवढंच म्हणणं आहे. माझ्या Barshi Today YouTube चॅनलला लाईक करणार आहेत मॅडम आणि सगळ्यांना व्हायरल करणार आहेत ही क्लिप, या सगळ्या जणी व्हायरल करणार आहेत. ओके.
नमस्कार, मी विनीता भानुशाली आहे. मराठी एवढी चांगली येत नाही, थोडंसं चुकलं तर माफ करा. म्हणजे अ, स्त्री अ, स्त्रीला एक वेगळं स्थान भेटलं आहे. म्हणजे ती स्वतः असं शक्ती आहे, देवी आहे स्वतः. आणि आपण घाबरून बसलो तर चालणार का? आपल्या पुढच्या पिढीला हे सगळं शिकवणं बरं आहे का? म्हणजे त्यांना ताकद द्यायची आहे ना आपल्याला. जर आपणच गप्प बसलो तर त्यांना गप्प बसावं लागेल. जर आपण बोललो तर त्यांनी बी शिकतील ना, ना माझी आई शक्ती आहे, माझी आई एकदा काही अ, क्या बोलते, कुछ गलत हुआ उसको क्या बोलते, चुकलं, मा- चुकलं, कोणी काही चुकीचं केलं तुम्हाला तर आपल्याला बोलायचंय. हे पुढच्या पिढीला अ, सांगायला पाहिजे ना, असं शिकवा ना तुम्ही. म्हणजे त्यांनी बी घाबरून बसायचं असं वाटतंय का? कुठल्याही आईला असं वाटतंय का माझ्या अ, लेकरासंग जे माझ्या संग झालंय ते त्याच्या संग व्हावं? नाही ना. आई नेहमी हेच प्रयत्न करत असते की जे माझ्या संग झाले ते माझ्या लेकरांसंग होऊ नये, राईट? मग त्याच्यासाठी लढावं लागणार. आपण लढ लढणार तर पुढे त्यांनी पण स्वतःसाठी लढणार ना.
सो तुम्हाला तुमच्यासाठी लढायचंय, म्हणजे त्यांनी बी शिकतील तुम्हाला बघून की आम्हाला बी लढायचंय. आणि तुम्ही लढलात तर न्याय भेटतो. जे नाही लढेल त्याला कसं न्याय भेटणार? असंच जगायचंय का जिंदगीभर? नाही ना. मग लढल्याशिवाय न्याय भेटत नाही. आणि स्वतःच स्वतःलाच लढावं लागतंय. जर मी जरी लढले तरी मी तुम्हाला न्याय देऊ शकणार आहे जोपर्यंत तुमचं साथ नसणार, असं असतो. म्हणजे ते साथ असलं की ते रिझल्ट येतात. रिझल्ट को क्या बोलते? परिणाम भेटतो. हा, सो तुम्हाला बेस्ट ऑफ लक. फुल शक्ती, फुल पॉवरने लढायचंय. आपण स्वतःच देवी आहेत हे समजून आपल्याला प्रत्येक गोष्टीला न्याय द्यायचंय. ठीक आहे. So thank you.